नमस्कार मैत्रिणींनो, आपल्यापैकीच एका मैत्रिणीचा असा प्रश्न होता, इम्युनोसप्रेसिव्ह ड्रग्ज म्हणजे काय, आणि त्या संदर्भात थोडक्यात मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. इम्युनोसप्रेसिव्ह ड्रग्ज जे असतात, जेव्हा इम्युन सिस्टीम म्हणजे एक लक्षात घ्या, जेव्हा आपल्या देशामध्ये पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायानुसार जे या पूर्ण विश्वात आहे ते आपल्या शरीरात आहे. म्हणजे जसं एखाद्या देशामध्ये जर शेजारच्या देशांनी हल्ला केला तर आपले सैनिक सज्ज राहतात, तसंच जर का आपल्या शरीरामध्ये इन्फेक्शन झालं तर काही सोल्जर्स आपल्या शरीरातील काही पॉझिटिव्ह सेल्स ह्या ॲक्टिव्ह होतात, टी सेल्स ॲक्टिव्ह होतात, आपली इम्युन सिस्टीम ॲक्टिव्ह होते आणि आपलं शरीर निरोगी राहायला किंवा त्या ह्याला लढण्यास तत्पर राहतं किंवा खंबीरपणे लढतं आणि आपल्याला तो आजार आपण बरा करतो. वेगवेगळ्या अँटीबायोटिक्स किंवा ड्रग्स किंवा जेव्हा आपण ह्या वेगवेगळ्या मेडिसिन्स घेत असतो किंवा इम्युनोसप्रेसिव्ह ड्रग्ससुद्धा वेगवेगळे आपण जेव्हा घेत असतो, तसं तर खूप इमर्जन्सी असेल तरच डॉक्टर्स प्रिस्क्राईब करतात किंवा इम्युनोसप्रेसिव्ह जे ड्रग्स घेतो आपण ते शक्यतोवर तर ऑर्गन ट्रान्सप्लांटमध्ये किंवा जर तुमचं शरीर शरीरातली कुठलीही गोष्ट किंवा सेल जर तुम्हाला विरोध करत असेल किंवा तुमच्या शरीरातच जर काही शरीराच्या सेल्स तुमच्या विरोधात गेल्या तरच आपण बाहेरच्या फॉरेन इम्युनोसप्रेसिव्ह ड्रग्स आपण वापरण्याचा सल्ला देतो. म्हणजे जेव्हा ऑर्गन ट्रान्सप्लांट होतं, जेव्हा एखादा तुमच्या लिव्हर, किडनी, हार्ट ह्या जे अवयव तुमच्या जर शरीरामध्ये ट्रान्सप्लांट करणार असेल तर त्याचं शरीराशी जुळवून घेण्यात यावं म्हणून या ड्रग्सचा वापर होतो. पण बऱ्याच ऑटो इम्युन डिसीजमध्ये, ऑटो इम्युन डि तुम्हाला असा प्रश्न पडला असेल ऑटो इम्युन डिसीज म्हणजे काय, तर ऑटो इम्युन डिसीज म्हणजे स्वतःच्या शरीरातील सेल्स स्वतःच्या विरुद्ध जातात तेव्हा आपली इम्युन सिस्टीम डाऊन होते. जसं की जी बी सिंड्रोम आहे, रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे आमवात आहे, वेगवेगळ्या प्रकारचे बरेच स्किन डिसीज आहेत, सोरायसिस पण येतं त्यामध्ये. मग असे जे वेगवेगळे जे आजार असतात ज्याच्यामध्ये किंवा तुम्ही कितीही ट्रीटमेंट घ्या आणि रिझल्ट कशानेच मिळत नसेल तर एकतर स्टिरॉइडचा वापर केला जातो किंवा इम्युनोसप्रेसिव्ह चा ड्रगचा वापर केला जातो. मग हे जे ड्रग्ज असतात याच्यामध्ये बऱ्याच कॅटेगरीज असतात, चार ते पाच कॅरे कॅटेगरीज आहेत. ह्या इम्युनो सिस्टीमला ॲक्टिवेट किंवा ॲक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि फॉरेन सेल्स ज्या आपल्या शरीराला त्रास देतात किंवा आपल्या शरीराच्या सेल्स ज्या आपल्याला त्रास देतात त्याला त्या लढण्यास समर्थ होतात किंवा त्यांना ते त्रास देऊ देत नाहीत. एक सोप्या भाषेत सांगायचं झालं तर म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे सोल्जर्स आहेत बाहेरच्या इन्फेक्शनला लढण्यासाठी, ते जर कमकुवत झाले तर आपण दुसरीकडून जेव्हा ते मागवतो म्हणजे हे इम्युनोसप्रेसिव्ह ड्रग्स. पण जर का आपल्या शरीरातच ते निर्माण झाले तर मग याच्यासाठी कारणं काय असतात? जर तुम्हाला याच्यावरची डिपेंडन्सी जर दूर करायची असेल, कारण याच्यावर जर तुम्ही डिपेंडंट राहाल या ड्रग्जवरती तर पुढे चालून भविष्यात याला आपल्या शरीराला त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. मग ह्याला जर तुम्हाला होऊ द्यायचं नाही डिपेंडंट, मग आपल्याला काय करावं लागेल तर सरळ साधी सोपी आयुर्वेदिक जीवनशैली फॉलो करावं लागेल. याला कारणंही तसेच असतात, म्हणजे जर तुम्ही सकाळी लवकर नाही उठलं तर हे रोग होतात, उशिरा झोपलात तर हे रोग होतात, व्यवस्थित पोट साफ नाही झालं, तुम्ही नीट पथ्यपाणी नाही केलं, तुम्ही वेळच्या वेळ जेवण नाही केलं, उपाशी राहिलात, वेळी अवेळी जेवण केलं, अतिप्रमाणात बाहेरचं खाल्लं, प्रिझर्वेटिव्हचं, ॲडिटिव्हचं फूड प्रोडक्ट्स तुम्ही जास्त खाल्ले, म्हणजे तुम्ही कुठल्याही शरीराचे काही जे विशिष्ट नियम असतात ते जर पाळले नाही तर स्वतःच्या सेल स्वतःच्या विरुद्ध जातात. याला एक मेंटल रिझन पण असतं, म्हणजे स्ट्रेस जे म्हणतो की जेव्हा तुम्हाला कुठेतरी अतिप्रमाणात धोका प्राप्त झालेला असेल कुठल्या नात्यामध्ये किंवा कुठेतरी तुम्ही खूप अपेक्षा केली असेल आणि अपेक्षा भंग झाला असेल, म्हणजे काय तुमच्या विचारांमध्येच एक आलं की मला माझ्याच व्यक्तीकडून फसवलं गेलं. मग ही जी भावना आहे ती आपल्या आतमध्ये सेल्समध्ये पण क्रिएट व्हायला लागते की माझ्या सेल्स माझ्या विरोधात जात आहेत. मग ह्याला लढण्यासाठी किंवा ह्याला बाहेरच्या ऑर्ग बाहेरचे जे काही डिसिजेस आहेत किंवा इन्फेक्शन, व्हायरस, बॅक्टेरियाला लढण्यासाठी आपल्याला आपल्या शरीरातले सेल्स स्ट्रॉंग बनवावे लागतात. पण जर काही आपण स्ट्रॉंग नाही बनवू शकलो तर कोणीही येऊन आपल्या शरीरातील अवयवांवरती हल्ला करू शकत. हे वेगवेगळे आपले राज्य आहे असं समजा, म्हणजे जे वेगवेगळे ऑर्गन्स आहेत ना आपले, लिव्हर, किडनी, हार्ट, मग हे वेगवेगळे राज्य आहेत. मग आपल्या एका राज्याची घुसखोरी दुसऱ्या राज्यात करतो का आपण? ज्या त्या राज्याचं काम सगळं काही सुरळीत सुरू असतं, पण जर का ह्या सगळ्या राज्यांनी जर व्यवस्थित काम नाही केलं ज्याचं त्याचं, तर याचा साईड इफेक्ट काय होतो? आपल्या सगळ्या सिस्टीमवरती साईड इफेक्ट होतो. हे जे वेगवेगळे ऑर्गन्स असतात हे त्याच्या विशिष्ट सिस्टीम अंतर्गत काम करतात. अन्नपचनाची वेगळी सिस्टीम, लघवी म्हणजे पोट साफ होण्याची वेगळी सिस्टीम, युरिनरी ट्रॅक वेगळी सिस्टीम म्हणजे लघवी वाटे घाण निघून जाण्याची वेगळी सिस्टीम, तुमचं ब्रेनचं फंक्शन व्यवस्थित ठेवण्यासाठी ती वेगळी सिस्टीम, नर्वस सिस्टीम, तुमचं सगळं सर्क्युलेशन व्यवस्थित राहण्यासाठीची सिस्टीम, हृदयाचं कार्य व्यवस्थित पंपिंग व्यवस्थित होण्यासाठीचं, रक्तपुरवठा व्यवस्थित होण्यासाठीची सिस्टीम, अशा वेगवेगळ्या सिस्टीम्सला त्याचे कार्य ठरवून दिलेले आहेत. ज्याचं त्यानं ज्यानी त्यांनी काम नाही केलं तर आपल्याला त्रास होतो. बरं, ज्याचं त्याचं काम नाही केलं आणि आपण ते काम योग्यप्रमाणे करून घेण्यासाठी आपल्याला काही नियम पाळावे लागतात. जसं की आपल्याला ट्रॅफिक रूल्स असतात, काही जीवनात जगत असताना विशिष्ट नियम असतात. हे जर आपण नियम नाही पाळले तर त्याला आपल्याला दंड द्यावा लागतो. मग तसंच जर शरीरामध्ये आपण काही विशिष्ट नियम नाही पाळले, आपण काहीच नाही जुमानलं, म्हणजे आपण वाटेल ते खाल्लं, झोपलो, वेळी अवेळी जेवण केलं, वेळी अवेळी झोप नीट नाही घेतली आणि स्पेशली रात्री दहा ते दोन ही झोप नाही घेतली, जेव्हा तुमच्या जास्तीत जास्त तुमचं जे काही शरीराच्या ज्या डेड सेल्स आहेत त्या ॲक्टिव्ह होतात किंवा एक रिजनरेशन जेव्हा होत असतं ते जर तुम्ही नाही घेतलं तर हे वेगवेगळे आजार होतात. म्हणजे तुम्हाला कुठे पॉज घ्यावा, शरीरानं कुठे थांबावं, शरीराला कुठे आरामाची गरज आहे हे देखील कळणं गरजेचं आहे. जर कुठल्याही एका विशिष्ट अवयवावरती लोड आला तर त्याचे दुष्परिणाम पुढे आपल्याला भोगावे लागतात. मग हे दुष्परिणाम वेगवेगळ्या स्वरूपात भोगतो आपण, वेगवेगळे इन्फेक्शन आपल्या शरीरात निर्माण होतं आणि ह्या इन्फेक्शन्समुळे आपल्याला वेगवेगळ्या आजारांना सा सामोरं जावं लागतं. मग हे वेगवेगळे आजार जेव्हा आपल्याला जडत असतात तेव्हा आपण त्याची ट्रीटमेंट म्हणून आपण जे काही ॲलोपॅथी घेतो किंवा कुठलीही ट्रीटमेंट आपण घेतो, सप्रेस करणं हा कुठलाही म्हणजे दाबणं हा पर्याय नसतो. म्हणजे तुमचं दुखतं, एखादा बलून आहे, त्या बलूनला एका ठिकाणी कुठेतरी उंचवटा आहे आणि तो तुम्ही दाबला, ती हवा तर आहे, ते दुखणं तर आहे, फक्त काय आहे, ती कुठंतरी ॲडजस्ट झाली आहे हवा त्या बलूनमध्ये. शरीराचंही तसंच असतं. जर तुम्हाला कुठेतरी त्रास होतोय, जर तुम्हाला कुठेतरी वेदना होत आहे, तिथं लागलं तुम्हाला वेदना होत आहे, तुम्ही टॅबलेट घेतल्यानंतर तिथं जे घडायचं ते तर घडतं, पण टॅबलेट घेतल्यानंतर ब्रेनला सिग्नल जातं की हे दुखत नाही किंवा ते कमी झाले, म्हणून मग विशिष्ट वेळेनंतर परत ते दुखायला लागतं. म्हणजे काय, पेशंट काय सांगतात की मला टॅबलेट घेतल्यानंतर आठ दहा तासासाठी बरं वाटतं आणि परत दुखायला लागतं, म्हणजे रिकरन्स होतो. मग हा रिकरन्स होऊ नये म्हणून काय करायचं, ते का दुखतंय त्याचं कारण काढून टाकायचं. म्हणजे आपली इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग बनवायची आणि इम्युन सिस्टीम आपली स्ट्रॉंग बनवण्यासाठी आपल्याला आहार नीट होणं गरजेचं आहे. आपण व्यवस्थित वेळेवर निद्रा घेणं म्हणजे झोप घेणं गरजेचं आहे. आपला आहार व्यवस्थित असला, आपला झोप व्यवस्थित व्यवस्थित असली, आपला व्यायाम, आपल्या शरीराच्या हालचाली व्यवस्थित असल्या, सोबतच आपली विचारशक्ती जर व्यवस्थित असली तर आपली इम्युन सिस्टीम मोर ॲक्टिव्ह होईल आणि आपली इम्युन सिस्टीम ही चांगल्या पद्धतीने काम करेल. इम्युन सिस्टीम चांगल्या पद्धतीनं काम केल्या गेल्यामुळे आपल्याला बाहेरच्या सैन्यांची, सोल्जर्सची गरज पडणार नाही. आपल्या शरीरामध्येच त्या सेल्स निर्माण होतील. आपल्या शरीरामध्ये त्या ॲक्टिव्ह सेल्स निर्माण झाल्यामुळे जे काही शरीरामध्ये थोडंफार तर कमी जास्त होतच असतं. जर कधी सपोज को कोविडसारखा व्हायरस आला किंवा ऋतू बदलला किंवा काही कमी जास्त खाण्यात आलं, थोडंसं काहीतरी कमी जास्त झालं, तर आपल्या शरीर जे काही रिस्पॉन्स देतं तो जर निगेटिव्ह रिस्पॉन्स असेल तर आपल्याला काय होतं, त्या रिस्पॉन्समुळे आपल्याला शरीराला एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आणि निगेटिव्ह रिस्पॉन्स, म्हणजे जर समजा शिंक येणं किंवा कुठं लागलं तर सूज आली तर तो एक शरीराचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स असतो. मग आपण तो प्रेस करण्यासाठी, तो कमी करण्यासाठी, दाबण्यासाठी आपण जे मेडिसिन्स घेतो त्यामुळे होणारे इफेक्ट्स म्हणजे साईड इफेक्टमध्ये मोडतात. हे तुमच्या मी अगदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. मग हे साईड इफेक्ट्स होतात. मग आता आपण काय म्हणतो की विशिष्ट ॲलोपॅथी घे घेतल्याने साईड इफेक्ट होतो, आयुर्वेदिक घेतल्याने साईड इफेक्ट होत नाही, असं काहीही नसतं. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर आयुर्वेद फॉलो केलं तर त्याचेही साईड इफेक्ट होतातच. म्हणजे जर तुम्ही जरी समजा तुम्ही एखादा आयुर्वेदिक औषधी आहे त्याचे साईड इफेक्ट नाही म्हणून तुम्ही जर ते अतिप्रमाणात घेतलं तर त्याचे साईड इफेक्ट होणारच. म्हणजे तुमच्या शरीराच्या विशिष्ट अवयवांवरती तुम्हाला नियंत्रण मिळवण्यासाठी तुमच्या मनावर देखील तुमचा तेवढाच ताबा असणं गरजेचं आहे किंवा तुमचं तुमचं मानसिक जे काही निर्णय शक्ती आहे तीसुद्धा तुमची तेवढीच उपयोगी होणं गरजेचं आहे. आणि या सगळ्यांचं बॅलेन्स करता करता आपल्याला शरीर निरोगी ठेवायचं, शरीर शरीर निरोगी ठेवायचे म्हणून शारीरिक, आपलं मानसिक, सामाजिक जे काही आपलं जे नॉर्मल हेल्थ, आपली जे काही एक समाजामध्ये आपल्याला सर्व कामं नियमितपणे सुरळीतपणे करण्यासाठी आपली जी निरोगी जीवन जगणं गरजेचं असतं, त्याच्यासाठी जीवनशैली फॉलो करणं गरजेचं आहे. आपण ही जीवनशैली बिघडवली, आपल्या मनावर ताण आला किंवा आपल्या शरीरावर विशिष्ट गोष्टीचा ताण आला, काही आघात पण होत असतात की नकळत काही गोष्टी घडून जातात, ॲक्सिडेंट होतो, काही होतो, पण ह्या गोष्टी का घडतात?
तर आपण कुठेतरी सतत निगेटिव्ह राहण्यामुळे सुद्धा बऱ्याचदा आपल्याला या गोष्टींना सामोरं जावं लागतं. मग ह्या गोष्टींना सामोरं न जाण्यासाठी आपल्या शरीराचं संतुलन असणं गरजेचं आहे. आपल्या शरीराचं संतुलन असलं की ऑटो इम्युन डिसीज कमी होतात. आणि ऑटो इम्युन डिसीज जे आहेत ते म्हणजे प्रायमरीली असेच बघितले जातात की जे थोडेसे मनाने कुठेतरी खचलेले असतात किंवा ज्यांना काहीतरी मेजर प्रॉब्लेम आहे, जे सतत टेन्शन घेतात, यांच्यावरती ऑटो इम्युन डिसीज लवकर कॅच करतो. कारण कितीही आपण म्हटलं तरीसुद्धा का बऱ्याच आजारांना मानसिक कारणं असतात. जसं की टेन्शन घेणं, म्हणजे वेळी अवेळी जे हे सुचत नाही आपल्याला, की आपल्याला माहिती असतं हे माझ्यासाठी चांगलं नाही, तरीसुद्धा आपण काय करतो, ते खात राहतो. हे माहीत असतं हे माझ्यासाठी चांगलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला काय वाटतं, नाही हे खात नाहीत आपण, किंवा हे आपण त्या पद्धतीने वागत नाहीत. लवकर झोपणं, मोबाईल कमी बघणं हे प्रत्येकाला माहिती आहे, पण फॉलो किती जणं करतात? या पद्धतीचेच आजार आपल्या शरीरामध्ये घर करत राहतात. अशाच नवनवीन माहितीसाठी Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.